devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील नव्या सरकारमध्ये 39 मंत्र्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यात भाजपचे 19, शिवसेना 11 तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या 9 आमदारांना लाल दिवा मिळालाय. मात्र शपथ घेऊन 24 तास उलटत नाही तोच महायुतीतील नाराजी समोर आली आहे. यंदा अनेक बड्या आणि दिग्गज नेत्यांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आल्यानं थेट मीडियासमोर येऊनच या नेत्यांनी आपल्या मनातील खदखद बोलून दाखवली आहे. chhagan bhujbal, Tanaji Sawant, विजय शिवतारे, sudhir mungantiwar अशी नाराजांची भली मोठी यादी आहे. हे नेते आता थेट हायकमांडलाच आव्हान देण्याची भाषा बोलू लागले आहेत. त्यामुळे या बड्या पुढाऱ्यांचा आता पुढे काय होणार आहे? नाराजी दूर करण्यासाठी या नेत्यांना कोणतं नवीन गाजर दाखवण्यात येणार आहे की हे नाराज आमदार काही मोठा निर्णय घेणार? कोण काय करू शकतंय, कोणाची किती ताकद आहे, तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी निकिता आणि तुम्ही पाहतायत हॅलो महाराष्ट्र. सर्वात आधी पाहूयात chhagan bhujbal यांच्याबद्दल. एक ज्येष्ठ नेते, माजी मंत्री आणि अनेक खात्यांचा अनुभव असलेल्या भुजबळांना फडणवीसांच्या मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्यानं अनेकांच्या भुवया उंचवल्यात. मी मनोज जरांगे यांना अंगावर घेतलं, त्याचं बक्षीस मिळालं, अशी संतप्त प्रतिक्रिया यानंतर chhagan bhujbal यांनी दिली. मंत्रीपद किती वेळा आलं आणि किती वेळा गेलं तरी भुजबळ संपला नाही. मी सामान्य कार्यकर्ता आहे, मला डावललं काय आणि फेकलं काय, काय फरक पडतोय, असं भुजबळ यांनी म्हटलंय. तसंच मी अजित पवारांशी चर्चा केली नाही आणि मला तशी गरजही वाटली नाही, असं सांगत अजितदादांनाही त्यांनी ललकारलंय. भुजबळ यांनी यानंतर राष्ट्रवादीच्या अंतर्गत गटातील बातमी फोडत अनेक सनसनाटी दावे केलेत. पक्षानं मला 7-8 दिवसांपूर्वी राज्यसभेवर जाण्याची ऑफर दिली, पण मला राज्यसभेवर जायची इच्छा निवडणुकीपूर्वी होती, त्यामुळे त्यांनी राज्यसभा दिली नाही. मला सांगितलं की विधानसभा तुम्ही लढवली पाहिजे, तुमच्यामुळे पक्ष मजबूत होईल. मी उभा राहिलो, काटेकी टक्कर झाली, पण मी निवडून आलो. आता मंत्रिपदाची शपथ घेण्याची वेळ आली तेव्हा म्हणाले राजीनामा द्या, राज्यसभेवर जा. मी काय तुमच्या हातातील खेळणं आहे का? मान नाही तिथे सोन्याचं पान दिलं तरी काय करायचंय, असं म्हणत भुजबळांनी आपली नाराजी बोलून दाखवली. तसंच जहा नहीं चेना वहा नहीं रेना असं म्हणत chhagan bhujbal यांनी अजितदादांची साथ सोडण्याचे संकेत दिलेत. येत्या 2 दिवसात chhagan bhujbal यांची आगामी राजकीय भूमिका स्पष्ट होईल. दुसरं नाव आहे विजय शिवतारे. विजय बापू हे आक्रमक नेतृत्व, मात्र ऐनवेळी त्यांचंही नाव मंत्रिपदाच्या यादीतून डावलण्यात आल्यानंतर भर थंडीत सुद्धा बापूंचा पारा चढल्याचं दिसलं. आम्ही काही गुलाम नाही, 2.5 वर्षानंतर मंत्रिपद मिळालं तरी घेणार नाही. तीनही नेते साधे भेटायला देखील तयार नाहीयेत. मला गरज नाही, माझ्या मतदारसंघातील कामं मुख्यमंत्र्यांकडून करून घेईल. मंत्रिपद मिळालं नाही त्याचा राग नसून वागणुकीचा राग आला आहे, असं म्हणत शिवतारेंनी आपला राग बाहेर काढलाय. आता विजय शिवतारे यांची नाराजी eknath shinde कशी दूर करणार ते आता पाहायला हवं. अजित पवार यांच्याशी असलेल्या 36च्या आकड्यामुळेच शिवतारेंचा लाल दिवा हुकला की काय अशी चर्चा दबक्या आवाजात सुरू आहे. तिसरं नाव आहे tanaji sawant यांचं.
राष्ट्रवादीचं आणि माझं कधी जमलं नाही, आम्ही कॅबिनेटला मागे राहून बसलो असलो तरी बाहेर जाऊन आम्हाला उलट्या होतात, असं विधान करून शिंदे गटाच्या tanaji sawant यांनी महायुतीत तेढ निर्माण केला होता. कदाचित त्यामुळे त्यांना मंत्रिमंडळात घेण्यात आलं नाही असं बोललं जाते. विशेष म्हणजे विधानसभा निवडणूक प्रचारादरम्यान परांडा येथील जाहीर सभेत eknath shinde यांनी tanaji sawant यांना तुम्ही आमदार करा, मी नामदार करतो अशी घोषणा केली होती. मात्र आता शिंदेंनी शब्द फिरवल्यानं tanaji sawant नाराज झालेत. मंत्रिपद न मिळाल्यानं tanaji sawant यांनी हिवाळी अधिवेशनातून काढता पाय घेतलाय. तसंच आपल्या सोशल मीडियावरील प्रोफाईलमधील शिवसेना हे नाव काढले. tanaji sawant यांच्या फेसबुक प्रोफाईलवर फक्त शिवसेना प्रमुख दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो दिसतोय. शिवसेना चिन्ह असलेल्या फोटोच्या जागी शिवसैनिक उल्लेख असलेला बाळासाहेबांचा फोटो लावल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे चर्चांना उधाण आलंय. tanaji sawant शिंदे गटाला जय महाराष्ट्र करणार की काय अशा चर्चा आता सुरू झाल्यात. चौथं नाव आहे ते sudhir mungantiwar यांचं. sudhir mungantiwar हे तसं पाहिलं तर भाजपचं ज्येष्ठ नेतृत्व, मात्र त्यांनाही फडणवीसांनी डावलल्यानं भाजपमधील अंतर्गत कुरघोड्या समोर आल्यात. मंत्रिमंडळात माझं नाव आहे असं सांगण्यात आलं होतं, मग नंतर अचानक काय झालंय असा सवाल मुनगंटीवार यांनी केलाय. मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे या दोघांनीही आपलं नाव मंत्रिपदाच्या यादीत असल्याचं सांगितलं होतं असा त्यांनी दावा केलाय. पण वरिष्ठांकडून निरोप आला तर यादीतील 4-5 लोक कमी होतील अशी हिंटही चंद्रशेखर बावनकुळेंनी दिली असल्याची माहिती त्यांनी दिली. sudhir mungantiwar यांच्याशी मंत्रिमंडळाच्या विस्तारावर आपण प्रदीर्घ चर्चा केली होती असं यापूर्वी devendra fadnavis यांनी म्हटलं होतं. मात्र आमच्यात प्रदीर्घ चर्चा अशी काही झाली नाहीये. विस्ताराच्या दिवशी सकाळी फक्त बोलले होते, पण त्यावर प्रदीर्घ चर्चा अशी काही झाली नाहीये असं म्हणत मुनगंटीवार यांनी फडणवीसांनाच तोंडावर पाडले. एकूणच काय तर मुनगंटीवार यांनीही आक्रमकपणे आपली नाराजी व्यक्त केली आहे. महायुतीत असे अनेक नाराज आहेत, दिवसेंदिवस त्यांच्या नाराजीचा बाण फुटतोय. त्यामुळे सरकार स्थापन झालं तरी शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्या मागील दुखणं काही केल्या दूर जाईना. बाकी तुम्हाला काय वाटतंय, हे सर्व नाराज नेते भविष्यात कोणता मोठा निर्णय घेतील की कोणतं तरी आमिष दाखवून त्यांना थंड करण्यात येईल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन राजकीय व्हिडिओसाठी हॅलो महाराष्ट्र या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.